स्वच्छ सर्वेक्षण अभियानात सोलापूर महानगरपालिकेला देशात 23वा क्रमांक मिळाला आहे, तर राज्यात गेल्या वर्षी 63व्या क्रमांकावर असलेल्या सोलापूर महानगरपालिकेनं स्वच्छतेबाबत मिळालेल्या मानांकनाबाबत अतिरिक्त आयुक्त Ravi Pawar यांची shivaji survase यांनी घेतलेली ही मुलाखत अवश्य ऐका.
सोलापूरकर नमस्कार. आपल्यासोबत सोलापूर महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त Ravi Pawar साहेब आहेत. सोलापूर महापालिकेची एक आनंदाची बातमी आहे. गेल्या 6 महिन्यापासून Solapur शहरामध्ये जी काही स्वच्छतेची मोहीम सुरू आहे त्या माध्यमातून सोलापूर महापालिकेला केंद्र शासनाचा स्वच्छ सर्वेक्षण अभियानातून देशातील 23वा क्रमांक मिळाला आहे आणि राज्यात या सोलापूर महापालिकेनं 6वा क्रमांक मिळाला आहे. ही नक्की स्पर्धा काय होती, सोलापूर महापालिकेने यामध्ये काय कॉन्ट्रीब्युशन केलं, या संदर्भात आपण Ravi Pawar साहेब यांच्याकडून जाणून घेणार आहोत. पवार साहेब नमस्कार.
नमस्कार.
yes news मराठीमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला आम्हाला सांगा की हा पुरस्कार नक्की कशाचा आहे आणि यामध्ये सोलापूर महापालिकेला कोणता पुरस्कार मिळाला आहे?
स्वच्छ सर्वेक्षण हे जे आहे भारतामध्ये 2016 मध्ये चालू झालं आणि आता हे 2024-25 जे स्वच्छ सर्वेक्षण आहे त्याच्यामध्ये सोलापूर महापालिकेचं मानांकन जे आहे ते अत्यंत लक्षणीयदृष्ट्या सुधारलेलं आहे. आपण मागच्या वर्षी भारतामध्ये 63व्या क्रमांकावरती होतो, आता आपण भारतामध्ये 23व्या क्रमांकावरती आलो आणि Maharashtra मध्ये आपण मागच्या वेळेस 14व्या क्रमांकावरती होतो, आता आपण 6व्या क्रमांकावरती आलो. आता हे स्वच्छ सर्वेक्षण काय असतं तर त्या शहरामध्ये नागरिकांसाठी महानगरपालिका किती सोयी सुविधा उपलब्ध करतं, लिव्हेबिलिटी किती आहे, स्वच्छता कशी आहे, त्याला बरेचसे मानकं असतात. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं काय असतं तर शहरामध्ये त्या तुमचं कचरा व्यवस्थापन आहे ते कशा पद्धतीने होतं, हा एक वन ऑफ the criteria आहे. पण टोटल ही जी एक्झाम आहे किंवा परीक्षा म्हणतो आपण याला 9500 मार्कची परीक्षा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला उतरावं लागतं.
ओके
भारतामधल्या जवळपास 6000 पेक्षा जास्त शहर याच्यामध्ये भाग घेतात. आता त्याच्यामधून आपण 23व्या क्रमांकावरती आलो, ही खूप आनंदाची बाब आहे आणि सोलापूरकरांनी याच्यामध्ये त्यांचा योगदान दिलेलं आहे.
सर, आपण गेल्या 6 महिन्यापासून सोलापूर शहरातल्या विविध भागात स्वच्छता मोहीम राबवतोय. या माध्यमातून काय आपल्या समोर आउटपुट आलंय की रस्ते स्वच्छ झाले किंवा जे काय आपले कचरा कोंडा होते सार्वजनिक त्या ठिकाणी आपण रांगोळ्या काढतोय, या संदर्भात सविस्तर काय सांगाल?
आमच्या समोरची चॅलेंज सांगतो अगोदर मी, कारण आमच्या समोर इतकी मोठी आव्हान होती की सोलापूरकरांमध्ये काही भागामधले जे नागरिक आहेत तर हे नागरिक रस्त्यावरती कचरा टाकायचं प्रमाण जास्त होतं. आमच्या घंटागाड्या मान्य करतो आम्ही की काही भागामध्ये या घंटागाड्या थोड्याशा कमी प्रमाणामध्ये आहेत, त्यामुळं थोडा गॅप पडतो, परंतु हे प्रमाण अत्यल्प आहे. अगदी एक 7-8 रूट सोडले रोजचे तर बाकी सर्व रूटवरती आमच्या घंटागाड्या सुरळीतपणे चालू आहेत. घंटागाड्या चालू असताना देखील नागरिक त्याच्यामध्ये कचरा न टाकता त्यांच्या सोयीनुसार त्यांच्या वेळेनुसार रस्त्यावरती एखादा स्पॉट असतो त्याला आपण जीव्हीपी म्हणतो, तर त्या ठिकाणी टाकतात. आणि हे करत असताना मग आम्हाला त्यामध्ये त्यांच्यामध्ये जनजागृती करणं आवश्यक आहे, त्यांना त्याचं महत्व पटवून देणं आवश्यक आहे. तर हे खूप मोठं आमच्या समोरचं चॅलेंज आहे.
आता आपण मागच्या 6 महिन्यापासून जवळपास 4 स्वच्छता अभियान राबवले किंवा मोहीम आपण राबवली, 1.0, 2.0, 3.0 आणि 4.0. तर या सर्व अभियानामध्ये मला बहुतांशी नागरिकांकडून खूप चांगला आम्हाला सहकार्य मिळालं. आपल्या मागच्या कमिशनर माननीय शीतल तेली उगले, त्याचप्रमाणे आत्ताचे आमचे जे कमिशनर आहेत सचिन ओंबासे सर, तर यांचं देखील या सर्व मोहिमामध्ये खूप त्यांनी आम्हाला प्रोत्साहित केलं आणि आमच्यासोबत ते रस्त्यावरती उतरले आणि त्यामुळे हे असे यश आपल्याला मिळाले आहे.
सर, Solapur शहरामध्ये स्वच्छता करणं हे दैनंदिन आपलं काम आहे. एक दिवस स्वच्छता नाही केली आणि तुम्ही 4 दिवस केलं तर ते इक्वल असल्यासारखं असतं. त्यामध्ये मनुष्यबळ दररोज आपण कशा पद्धतीनं कार्यरत करतोय किंवा झोन वाईज कसं काम चालतं?
आता याच्यामध्ये काय आहे, एक Solapur बद्दल जी काही एक इमेज होती की धुळीचं शहर असेल किंवा एक डर्टी सिटी म्हणून, तर ते बदलण्यासाठी आम्ही प्रथम प्रयत्न केले. आम्ही कुठलीही कॉस्ट त्यामध्ये किंवा बजेट न वापरता आमच्याकडचे जे आवश्यक मनुष्यबळ आहे, जे आम्ही साधारणतः आमच्याकडे घनकचरा व्यवस्थापन विभागाकडे आमचे 1250 ते 1300 परमनंट कर्मचारी आहेत, त्यांना आम्ही वेळेवरती यायला भाग पाडलं, त्यांना आम्ही रस्त्यावरती यायला भाग पाडलं आणि रोजची सफाई जी आहे त्यासाठी आम्ही बीट्स च्या माध्यमातून त्यांच्यावरती नियंत्रण केलं आणि हे खूप यशस्वी झालं. आणि जसं इंग्लिशमध्ये म्हणतात की लो हँगिंग फ्रुट्स आपण अगोदर काढले पाहिजेत, तर त्याप्रमाणे आम्ही जे काही मुख्य रस्ते आहेत त्या मुख्य रस्त्याचा आजोरा असेल, कचरा असेल, डिवायडरच्या साईडची, फुटपाथच्या साईडची माती असेल, तर ही आम्ही प्राथम्यानं काढली आणि त्यामुळं रस्ते जे आहेत मुख्य रस्ते हे चकाचक दिसायला लागले. तर याच पद्धतीनं अंतर्गत रस्त्याची सुद्धा आम्ही स्वच्छता केली आणि त्यामुळे आता Solapur शहरामधले प्रत्येक रस्ते जे आहेत याच्यापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. परंतु ज्या पद्धतीनं हे करणं अपेक्षित आहे त्यासाठी आम्हाला साधारणतः 4,000 ते 4,500 लोकांची आवश्यकता आहे. एवढे लोक आमच्याकडे अवेलेबल नाही आहेत, परंतु आहे त्या मॅनपॉवरमध्ये आम्ही हे करतो आहोत सध्या.
सर, Solapur शहराचं क्षेत्रफळ जवळपास 190 चौरस किलोमीटर आहे आणि यामध्ये आपल्याला मॅनपॉवर कमी आहे किंवा गाडीची संख्या देखील कमी आहे. गाडीची संख्या वाढवण्यासंदर्भात काही नियोजन आहे?
तर गाडीची संख्या वाढवण्यासाठी आपले सगळे जे आमदार आहेत, देवेंद्र कोठे साहेब असतील, विजय देशमुख असतील, सुभाष देशमुख असतील, यांच्या माध्यमातून आम्ही पालकमंत्र्याकडे विनंती केली होती आणि पालकमंत्री जयकुमार गोरेजी साहेबांनी आम्हाला साधारणतः 4 कोटी 62 लाखाचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळे आमच्याकडे ज्या घंटागाड्या आम्ही सध्या 192 घंटागाड्याच्या माध्यमातून कचरा संकलित करत होतो त्यातल्या जवळपास 30 ते 35 घंटागाड्या आमच्या बंद आहेत. तर आता आम्हाला 38 घंटागाड्या मिळत आहेत, 38. या 38 घंटागाड्या आम्हाला साधारणतः एक महिना दीड महिन्यामध्ये मिळतील आम्हाला आणि त्या मिळाल्यानंतर मात्र आपल्या शहरामधलं जे कचरा संकलनाचं काम आहे तर हे सुरळीतपणे होईल आणि निश्चितपणे आम्ही नागरिकांपर्यंत पोहोचू आणि त्यांना आम्ही आवाहन करतो की आपण आपली सवय जी आहे रस्त्यावर कचरा टाकायची ती बंद केली पाहिजे आणि घंटागाड्यामध्येच कचरा टाकला पाहिजे.
देशामध्ये 63व्या क्रमांकावर गेल्या वर्षी असलेली महापालिका यावर्षी 23व्या क्रमांकावर आली आणि राज्यामध्ये 6व्या क्रमांकावर. आपल्याला असा विश्वास आहे का की हा क्रमांक अजून पहिल्या 5 मध्ये, पहिल्या 10 मध्ये येऊ शकतो किंवा राज्यामध्ये सुद्धा आपण पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या क्रमांकामध्ये येऊ शकतो?
नक्कीच Solapur शहराचं जर आपण पोटेन्शियल बघितलं तर Solapur शहर हे Maharashtra मध्ये पहिल्या क्रमांकावरती निश्चितपणे येऊ शकतं आणि त्या दृष्टीने आमच्या आता प्लॅनिंग चालू आहे. त्याचप्रमाणे भारतामध्ये सुद्धा आपण पहिल्या 5 मध्ये यायला हरकत नाही. तर त्यासाठी आपल्याला C&D waste plant असेल आमचा, तो दुरुस्त केला पाहिजे किंवा तो कार्यान्वित केला पाहिजे. आमचं जे सॅनिटरी लँडफिल आहे ते उभारलं पाहिजे. आता आमच्याकडे फक्त डम्पिंग ग्राउंड आहे किंवा आमच्याकडे प्रोसेसिंग प्लांट आहे, परंतु जे काही इनर्ट मटेरियल असतं ते टाकण्यासाठी आमच्याकडं सॅनिटरी लँडफिल नाहीये किंवा म्हणजे सायंटिफिक लँडफिल त्याला म्हणतो आपण SLF, तर ते करण्यासाठी आमच्याकडे जागा उपलब्ध नव्हती. आता आम्ही ती 5 एकर जागा उपलब्ध करून घेतलेली आहे आणि पुढच्या वर्षी जे काही मानव म्हणजे जे काही निकष असतात त्या निकषामध्ये ह्या दोन गोष्टी झाल्या आणि शहरामध्ये विविध ठिकाणी आम्ही ट्विन बिन्स लावण्यासाठी प्रयत्नशील आहोत. त्याचप्रमाणे शहरातले जे काही शौचालय आहेत हा खूप मोठा प्रश्न आहे. एकदा काही शौचालय आम्ही दुरुस्त करून किंवा नव्याने बांधून आम्ही तयार करून घेतली तर त्याच्यामध्ये भारतामध्ये आपण निश्चितपणे पहिल्या 3 मध्ये येऊ शकतो.
सर, Solapur शहरामध्ये आपण एवढी जनजागृतीचे कार्यक्रम करतोय तरीही दुसऱ्या दिवशी तिथं कचरा पडलेला दिसतोय. नागरिकांना आपण काय आवाहन कराल की बाबा शहर एवढ्या चांगल्या पद्धतीनं ग्रो करतंय, तर यामध्ये नागरिकांना आपण प्रशासनाच्या वतीने काय आवाहन कराल?
आता पुढच्या 6 महिन्यामध्ये आपण या जनजागृतीमध्ये वेगळ्या टप्प्यावरती काम करणार आहोत. प्रत्येक झोपडपट्टीमध्ये काही एजन्सी आपण नेमतो आहोत. त्याचप्रमाणे महिला बचत गटाच्या काही महिला आहेत त्यांना देखील आपण त्या ठिकाणी नेमतो आहोत. घरोघरी जाऊन त्या नागरिकांचं प्रबोधन करतील आणि ओला सुका कचरा जो आहे तो वेगळा कसा ठेवला पाहिजे, त्याचे फायदे काय आहेत, आपला परिसर कसा स्वच्छ ठेवला पाहिजे, त्याचे फायदे काय आहेत, हे सगळं आम्ही जनजागृती करण्यासाठी आता पुढच्या 5-6 महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न करतो आहोत. त्याचं प्लॅनिंग आमचं ऑलरेडी झालेलं आहे. आता उद्या आमची निविदा प्रसिद्ध होते आहे IEC साठी, म्हणजे जनजागृतीसाठीची. तर ते एकदा एजन्सी आमची फायनल झाली तर त्याचं आमचं प्लॅनिंग पूर्ण ठरलेलं आहे आणि मला निश्चितपणे खात्री आहे की सर्व जे नागरिक आहेत सोलापूरकर तर ते आम्हाला सर्व सहकार्य करतील. आणि मी या ठिकाणी आपल्या सर्वांना आवाहन करतो सोलापूरकर वासियांना की आपला जो कचरा आहे घरातला हा घंटागाडीमध्येच टाका, रस्त्यावर थुंकू नका किंवा रस्त्यावरती आपण जो कचरा टाकायची आपली सवय आहे ती बंद करा, की जेणेकरून आपलं Solapur शहर हे स्वच्छ सुंदर होईल.
धन्यवाद सर. वर्षानुवर्षे आम्ही बघतोय स्वच्छ शहर सुंदर शहर हे फक्त कागदावरतीच होतं. गेल्या 6 महिन्यापासून खूप मोठा आमूलाग्र बदल Solapur शहरामध्ये दिसत आहे. आपण अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून Solapur शहरातला कचरा निर्मूलन करणं असेल किंवा Solapur शहर स्वच्छ करणं असेल याचे उपक्रम राबवत आहे. आपल्याला yes news मराठीकडून मनापासून शुभेच्छा. Solapur शहर पहिल्या 5 क्रमांकामध्ये यावं अशीच सदिच्छा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा धन्यवाद देतो. Thank you.
Thank you.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.